लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत ज्या लढती लक्षवेधी ठरतायत त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लढतींचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांबद्दलच्या नाराजीचा विषय राज्यभर गाजतोय. खासदार पवार यांच्या आजच्या दौऱ्यादरम्यान कोल्हापुरातील सोशल मीडियातून फिरणारे काही सूचक संदेश चर्चेचा विषय ठरले आहेत.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत देशभरात मोदी लाट असताना कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीनं बाजी मारली. त्यानंतरच्या पाच वर्षात मात्र राष्ट्रवादीच्या खासदारांनी पक्ष गौण मानून राजकारण केल्याचा आरोप खुद्द पक्षातूनच वारंवार करण्यात आला. त्यातच विधानसभा निवडणुकीत खासदार महाडिकांनी आघाडी धर्माला तिलांजली दिली. त्यामुळंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्येही खदखद आहेच. जिल्हा परिषद निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेसाठी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला बळ देण्याऐवजी खासदार महाडिकांनी विरोधी भाजपच्या नेतृत्वाखालील आघाडीच्या सदस्यांच्या वाहनाचं सारथ्य केलं. महानगरपालिका निवडणुकीतही ते पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारात दिसलेच नाहीत. त्यांना असलेली पक्षाची आणि मित्रपक्षाची ही ॲलर्जी पक्षाच्या स्थानिक नेतृत्वासह सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नेहमीच खटकत राहिली. त्यातच लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागल्यानंतर राष्ट्रवादीचे खासदार असताना त्यांनी भाजप आणि शिवसेनेची उमेदवारी मिळवण्यासाठी केलेले प्रयत्नसुद्धा जगजाहीर आहेतच. आता त्यांच्यासाठी कसा प्रचार करायचा हा दोन्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर प्रश्न आहे. पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार दोन्ही काँग्रेसची काही मोजकीच मंडळी प्रचारात दिसत असली तरी त्यांचे दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते फारसे विद्यमान खासदारांच्या प्रचारात नाहीतच. अर्ज भरल्यानंतरच्या काही दिवसातच असलेलं हे चित्र बदलावं म्हणून कदाचित पक्षाध्यक्ष शरद पवारांनी कोल्हापूरकडं वाट वाकडी केली असावी. ते आता डॅमेज कंट्रोलसाठीच इथं आल्याची चर्चा आहे. पण दोन्ही काँग्रेसमधील तळमळीच्या कार्यकर्त्यांमध्ये आता कोल्हापुरातलं डॅमेज साहेबांच्या सुद्धा कंट्रोलच्या बाहेर गेल्याची कुजबूज आहे. खासदार पवारांचं हे कोल्हापुरात येणं सोशल मीडियातून चर्चेत आलं नसतं तर नवलच. ते कोल्हापुरात दाखल झाल्यापासूनच सोशल मीडियातून ज्या पोस्ट व्हायरल झाल्या त्यातून त्यांच्यापर्यंत अचूक संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या पोस्टमधून खासदार पवारांबद्दलचा आदर व्यक्त करताना आतापर्यंत पक्षाला खीजगणितीत न धरणाऱ्यांना विरोध असल्याच्या भावना व्यक्त करण्यात आल्यात. खासदार पवार, जिल्ह्यातील नेते, कार्यकर्ते आणि सोशल मीडियातून व्यक्त झालेल्या कार्यकर्त्यांच्या भावना याची कशी दखल घेतायत याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय.